घरगुती महिलांसाठी मेकअप कसा तुम्ही करू शकता हे मी आज तुम्हाला मेकअप दाखवणार आहे. घरगुती महिलांसाठी म्हणजे त्या बाहेर फक्त म्हणजे भाजी वगैरे आणायला जातात किंवा शाळेत मुलं वगैरे आणायला जातात आणि त्या घरीच असतात, अशा मी घरगुती महिलांसाठी सिम्पल मेकअप ही ट्रिक तुम्हाला आज दाखवणार आहे. याच्यानंतर हा पार्ट वन असणार आहे आणि पार्ट टूला मी ज्या ऑफिसला महिला जातात किंवा ऑफिसला मुली जातात त्यांच्यासाठी मी पार्ट टू हा मेकअपचा हे काढणं ट्रिक काय काय आहे, मेकअप कसा करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमार्फत. तर आज बघूया पार्ट वन हा फक्त घरगुती महिलांसाठी हे किती सिम्पल आणि साधा लुक आपण करू शकतो आणि बेस्ट किती छान होतो ते. तर बघूया आता ते फर्स्ट स्टेप फर्स्ट स्टेप आपण क्लिन्जिंग करून घेऊया. तर आपण मी फेसवॉश आत्ताच केला आहे, वेट वाईप नाही केला. कुणाला वेट वाईप करायचं असेल तर करू शकता, कुणी फेसवॉश कोणताही यूज ड्राय स्किनला तुम्ही फेसवॉश करू शकता. असा क्रीम जो बेस असतो तर तो आपण फेसवॉश करू शकतो. आणि जर ऑइली स्किन असेल तर विटॅमिन सी असणारा म्हणजे असा जल ट्रान्सफर असा तुम्ही फेसवॉश करू शकता. तर आपण बघूया पहिली स्टेप आपण घेतलेली आहे क्लिन्जिंग. आता क्लिन्जिंग नंतर तिचे पोर्स असे ज्यांचे पोर्स ओपन असतील तिचे आहेत थोडेसे पोर्स ओपन. जर ड्राय स्किन असेल तर तुम्ही टोनर नाही लावले तरी पण चालेल, पण हिची कॉम्बिनेशन स्किन असल्यामुळे मी आता टोनरचा स्प्रे करते. तर टोनर म्हणून आपण रोज वॉटर यूज करू शकतो. आणि हे टोनर नंतर आपण घरगुती म्हणजे जर जर समजा ड्राय स्किन असेल तर तुम्ही निव्याची किंवा पॉन्डची क्रीम बेस अशी तुम्ही मॉइश्चर एक ड्राय टोनर नंतर लावू शकता. पण आता हिची कॉम्बिनेशन स्किन आहे, मग मी हिला थोडीशी जल टाईप असणारी अशी क्रीम आहे ट्रान्सफर, तर मी ही लावते. मॉइश्चर आहे हे. असंच हाताने आपण थोडंसं सर्क्युलेशन करायचं दोन मिनिट, जोपर्यंत आतमध्ये स्किनमध्ये ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत आपण असं सर्क्युलेशन करत राहायचं. डिरेक्टली याच्यावरती सनस्क्रीन नाही लावायची. मॉइश्चर लावण्याची टेक्निक असते, असं वरून खाली असं कधीच लावायचं नाही. सर्क्युलेशन त्याच्यानंतर आपण मॉइश्चर चांगलं ऑब्झर्व झालं आणि जर आपल्या स्किन अशी टाईट अशी वाटते, याच्यानंतर आपण सनस्क्रीन लावायची आहे. तर सनस्क्रीन तुम्ही लोटसची लावू शकता, कोणत्याही ब्रँडची लावू शकता, असं काही नाही. फक्त एस पी एफ फिफ्टी, जर तुम्हाला जास्त वेळ जर बाहेर उन्हामध्ये जायचं असेल तर फिफ्टी ब्लॉक म्हणजे तीन प्लस प्लस असतात अशी लावू शकता. किंवा मग कुणाला रिंकलच्या वगैरे रिंकल वगैरे जर असतील तर तुम्ही अशी डर्माची लावू शकता. याच्यामध्ये हॅल्युरॉनिक ॲसिड, व्हिटॅमिन ई असे प्रोडक्ट आहे. हे बघू शकता तुम्ही, डर्माची आहे, दिसते का? ही सनस्क्रीन आहे, याच्यावरती फोर प्लस आहे, हे बघू शकता. सनस्क्रीन क्वांटिटी तुम्ही तुमच्या फेसनुसार घेऊ शकता. सनस्क्रीन लावताना जास्त मसाज करायची नाही, कारण त्याचा आपण लेअर तयार करतो. अलगद लावायची आहे. डर्मा प्रोडक्ट खूप छान आहे हे, कारण जर कोणाला पिगमेंटेशन वगैरे जर असं काही असेल तर त्याचं सीरम वगैरे असतं, तर ते सीरम पण तुम्ही डे किंवा नाईटला लावू शकता. हे पहा, ते ऑब्झर्व झाल्यानंतर किती सुंदर रिझल्ट दिसतोय. थोडंसं पाच सहा मिनिट आपण इथे थांबणार आहोत. फर्स्ट आपण तिचं क्लिन्जिंग करून घेतलं, फेसवॉश करून घेतलं, त्याच्यानंतर आपण टोनर लावलं, टोनरचा स्प्रे केला. टोनरचा स्प्रे केल्यानंतर तिला छान मॉइश्चर लावलं. मॉइश्चर लावल्यानंतर आपण तिला सनस्क्रीन अप्लाय केली. सनस्क्रीन ही डर्माची आपण तिला लावलेली आहे. आणि याच्यावरती आपण घरगुती महिला आहे तर आपण सी सी क्रीम वगैरे लावण्याची काही गरज नाही. घरामध्ये आपण चांगलं सनस्क्रीन खूप छान प्रकारे अप्लाय केलं आहे. तर तुम्ही जर बाहेर जायचं असेल तर तुम्ही अशा सी सी क्रीम किंवा असा बी बी क्रीम तुम्ही लावू शकता. ज्याच्या चेहऱ्यावरती डाग धब्बे वगैरे आहे ते बी बी क्रीम लावू शकता, कारण ब्लेमिश बाम बोलतात याला. कलर करेक्शन जर समजा चेहऱ्यावरती थोडी शाईन वगैरे असे छान आणायचे असेल तर तुम्ही असं प्रोडक्ट बाहेर लावू शकता. पण मी लावलं नाही, कारण मी घरगुती महिलांसाठी ह्या व्हिडिओ करते. तर याच्यानंतर तुम्ही डिरेक्टली तुम्ही असं लॅक्मीचे तुम्ही कॉम्पॅक्ट यूज करू शकता. तर मी आता कॉम्पॅक्ट यूज करते, अप्लाय करते. कॉम्पॅक्ट लावताना सगळ्यात अगोदर इथे डोळ्याच्या ह्या साईडला तुम्ही लावू शकता. लावताना इथे लावा अगोदर.
तर इथे फाईन लाईन असतात, ते चांगलं कव्हर करून घ्यायचं अलगद हाताने. तुम्ही कॉम्पॅक्ट कोणतंही वापरू शकता, फिटमीचं वापरू शकता, लॉरियलचं वापरू शकता, कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, असं काही नाही. ज्याच्या त्याच्या पसंतीनुसार की तुम्ही कोणताही कॉम्पॅक्ट यूज करू शकता. सुरुवातीला थोडंसं सफेद दिसेल, पण नंतर ते वीस मिनिटांनी ऑब्झर्व झाल्यानंतर नॅचरल बे हे दिसेल, फेस दिसेल. आणि घरी कुणाला जर मॉइश्चर सनस्क्रीन लावल्यानंतर कॉम्पॅक्ट लावायचं का नाही, ज्याची त्याची मर्जी, तुम्हाला लावायचं आहे का नाही, पण तुम्ही लावू शकता, असं काही नाही. मी तर रोज चेहऱ्याला बी सी सी क्रीम लावत नाही, असा सिम्पल लुक करते जसा मी आत्ता दाखवला आहे तो. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला जर तुमचे आई जर स्वतःला आरशात बघताना छान मस्तपैकी जर दिसावेत असं वाटत असेल तर अशी एक पेन्सिल ही ही आहे मेबेलिन, मेबेलिनची ही असं काजळ तुम्ही घालू शकता. कुणाला फक्त खाली काजळ इथे पाहिजे असेल तर, कुणाला वरच्या लाईनला पण पाहिजे असेल तर इथे वरती तुम्ही घालू शकता, लावू शकता. दोन्ही साईडने आपण काजळ अप्लाय केलं आहे तर किती छान दिसतंय. जर कुणाला पुढे इथपर्यंत लाईन घ्यायची तर घ्या, किंवा अर्धवट काजळ लावू शकता हाफ आईजला असं. आणि याच्यानंतर तुम्ही असा घरगुती तुम्ही घरी तुम्ही असाल तर तुम्ही असं निव्या बाम लावू शकता ओठांना, किंवा तुम्हाला अशी लाईट लिपस्टिक तुम्ही लावू शकता, किंवा जर तुम्हाला मिक्स आणि मॅच जर लिपस्टिक लावायची असेल तर अशी लावू शकता. पण मी हिला थोडीशी लिपस्टिक, थोडीशी वॉर्म अंडरटोनची थोडीशी, आणि हा बघू शकता तुम्ही फायनल लुक, म्हणजे किती सुंदर आणि मेकअप केला पण नाही असं वाटतंय. आता तुम्हाला केस मोकळे सोडायचे का याच्यावर हेअरस्टाईल करायची का तुम्ही असं वरती बांधू शकता, असं हे तुमच्यावरती अवलंबून. पण किती सुंदर लुक झालाय की असं वाटतंय की काहीच नाही आपण मेकअप केला, असं तुम्ही घरगुती करू शकता मेकअप. आयलायनर लावायचं की नाही तुम्हाला ते पण तुमच्या मनावरती. इथे तुम्हाला जर समजा सिंदूर लावायचं असेल घरगुती महिलांना तर ते करू शकता, किंवा मुलींसाठी मेकअप पाहिजे असेल तर असा न दिसणारा इतका सोपा आणि सिंपल तुम्ही मेकअप करू शकता.